नमस्कार, पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरे. आज आपण अलका टॉकीज चौकामध्ये जोशीवाड्यासमोरील नवनाथ नवनाथ अचानक तरुण मित्र मंडळाच्या वतीनं मंडळाच्या वतीनं आज आपण येथे आलेलो आहे. येथे डेकोरेशन म्हणून आज सुशोभितकरणामध्ये मीनाक्षी मंदिरचं डेकोरेशन झालेलं आहे. याची संकल्पना व अध्यक्ष म्हणून यांच्याकडनं आपण पूर्ण रूपरेषा व माहिती घेऊयात. Pune Digital Media आपले स्वागत आहे. आपण जो डेकोरेशन केलेला आहे याविषयी Pune Digital Media माहिती द्या. नाव सांगा आपलं.
सर्वप्रथम मी Pune Digital Media स्वागत करतो मंडळामध्ये. माझं नाव ऋषिकेश पोटे, मंडळाचे अध्यक्ष नगरसेवक दीपक पोटे. हे मंडळाचं साठावं वर्ष आहे. सालाबाद प्रमाणे आपण समाज प्रबोधनासाठी आणि आपलं धार्मिक हिंदुत्वाचं वात्सल्य पुढे घेण्यासाठी काही उपक्रम करतो. जसं मागच्या दोन वर्षापूर्वी केदारनाथ होतं, मागच्या वर्षी बारा ज्योतिर्लिंग होतं, जसं या वर्षी आपण मीनाक्षी मंदिर केलंय मथुराईचं. तर आपली थीम अशीच आहे की जी लोक, जी वृद्ध लोक की बरीच लोक आहेत जे आर्थिकदृष्ट्या दुबळेत, ते जाऊ शकत नाही, तिथे ते भक्तिभावाने येतात आणि इथं दर्शन करतात. आपण याची प्राणप्रतिष्ठा करतो धार्मिक पद्धतीने, जेणेकरून की तिथं आल्यानंतर जिथं त्या लोकांना जसा धार्मिक फील येतो तसाच तो इथे येतो, असा मंडळाचा दरवर्षी प्रयत्न असतो.
ही संकल्पना कोणाची?
ही संकल्पना आमच्या अध्यक्षांची. आमच्या अध्यक्षांनी गेले ती तीन ते चार वर्षापासून त्यांच्या संकल्पनेत असाच विषय आहे की आपल्या हिंदू धर्माला धरून आणि असे आपले जे मोठे मोठे महादेवाचे किंवा म्हणा किंवा विष्णूंचे जी मोठी मोठी मंदिर आहेत जिथे लोक जाऊ शकत नाही किंवा काही शकत नाही, आपल्याला जागा उपलब्ध आहे ती लोकांसाठी उपलब्ध करायची, त्यातून समाज प्रबोधन पण होतं आणि आपली हिंदू धर्माचा प्रसार पण होतो.
धन्यवाद पुणे डिजिटलला माहिती दिल्याबद्दल. आपलं मनोगत व्यक्त.
पुणे डिजिटलचं स्वागत. मंडळाने दरवर्षी विविध मोठे मोठे देखावे सादर केले. मागील वर्षी तुम्ही होता, मागील वर्षी तुम्ही आमचा इंटरव्ह्यू घेतला, यावर्षी तुमचं स्वागत आहे. मंडळ दरवर्षी मोठ्या प्रमाणात उपक्रम करते. गणपती व्यतिरिक्त सामाजिक इतर गोष्टी बऱ्याच चालतात. मंडळाचे पदाधिकारी सगळे ऍक्टिव्ह आहेत. मीनाक्षी मंदिर करायचं कारण म्हणजे मदुराई तमिळनाडूमध्ये हे मंदिर आहे आणि तिथे जाऊन आपल्या सर्वसामान्य नागरिक कधीच दर्शन घेत घेईल असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे आम्ही हुबेहूब मीनाक्षी मंदिर करायचा प्रयत्न इथं केलाय आणि आम्ही शंभर टक्के तर नाही पण पंच्याण्णव टक्के आम्ही मंदिर हुबेहूब केलंय आणि लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. आता तुम्ही आरतीला सुद्धा होते, लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही चोवीस तास मंदिर उघडं ठेवतो. की दुपारी जरी आले तरी लोकांचं दर्शन होतं, संध्याकाळी आले तरी तो लोकांचं दर्शन होतं. त्यामुळे आम्हाला वारंवार दरवर्षी आम्हाला जास्त प्रतिसाद वाढत चाललाय. याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात पुढच्या वर्षी करायचा आम्ही नक्की प्रयत्न करू आणि त्यावेळेस तुम्ही नक्की परत इंटरव्ह्यूला याल आणि मंडळाची परत भेट द्याल अशी अपेक्षा करतो.
महेश दादा पोटे, आपण भक्तगण जे गणेश उत्सवासाठी जे येणारे भक्तगण आहेत, गणेश भक्त आहेत, त्यांना काय उद्देशून बोलू?
गणेश भक्तांना माझं एवढंच मागणं आहे की पुणे शहराची वाढती लोकसंख्या आणि येणारा ट्रॅफिकवरचा ताण हा पुणे शहराच्या ना- राहणाऱ्या नागरिकांना खूप पडतो. गणेश भक्तांनी यावं, शिस्तबद्ध पार्किंग करावी, शिस्तबद्ध गणपती बघावे, कुठली हुल्लडबाजी न करता पुणे शहराचा मान शान गणपती गणेशोत्सव हा जगात कसा पोहोचेल या पद्धतीने विचार करून वागावं आणि सगळ्यांनी गणेशोत्सवाचा आनंद घ्यावा हे आमच्या मंडळाच्या वतीने.
आणि आपल्या मीनाक्षी दर्शनासाठी इथे यावे.
आणि मीनाक्षी दर्शनासाठी यावं, जास्तीत जास्त लोक येत आहेत, सोशल मीडियावर फिरते. आता तुमची क्लिप जाईल त्यामुळे उद्यापासून अजून प्रतिसाद वाढेल.
धन्यवाद. मंगलमूर्ती मोरया.
हो.